आणि खेळकर प्लॅटफॉर्मवर एकत्र आणण्याचा मानस घेऊन आम्ही प्रथमच घेऊन आलो आहोत महाराष्ट्र शुगर क्रिकेट लीग दोन हजार पंचवीस, म्हणजेच एम एस सी एल दोन हजार पंचवीस. ही अ, फक्त लीग अ, ही लीग केवळ क्रिकेट स्पर्धा नसून सोलापूर जिल्ह्यातील सर्व साखर कारखान्यातील कर्मचाऱ्यांना एकत्र आणण्याचा आणि त्याच्यातील त्यांच्यातील ऊर्जा, एकोपा आणि क्रीडाभाव वाढण्याचा वाढवण्याचा एक अभिनव उपक्रम आहे. या लीगचं ब्रीदवाक्यच आहे, गोडवा साखरेचा आणि जल्लोष क्रिकेटचा. ही संकल्पना उभी राहिली आहे एका दूरदृष्टी असलेल्या नेतृत्वातून. ही आगळी वेगळी, सर्जनशील आणि प्रेरणादायी कल्पना ज्यांच्या मनात आकारली ते म्हणजे सीताराम महाराज साखर कारखाना आणि आष्टी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक माननीय श्री सुयोग गायकवाड, अर्थात आपले भैयासाहेब. त्यांच्या नेतृत्वात ही स्पर्धा केवळ खेळापुरती मर्यादित राहणार नाहीये, तर कारखाना कुटुंबातील प्रत्येक सदस्यासाठी आनंद, आपुलकी आणि एकत्रितेचा उत्सव ठरेल.
टुर्नामेंटसाठी विविध साखर कारखान्यातून आलेल्या संघटक संघटनाचे कर्णधार, उपकर्णधार सर्वांचं मी सर्वप्रथम मनापासून स्वागत करतो. आपला सर्वांनाच माहीत आहे की साखर कारखाना, शुगर इंडस्ट्री ही महाराष्ट्राच्या इकॉनॉमीमध्ये खूप मोठा असा वाटा ज्या इंडस्ट्रीचा आहे तो म्हणजे साखर कारखाना. तर अशा साखर कारखान्यांच्या साठी हा एक विशेष उपक्रम जेव्हा आम्ही करायचं ठरवलं त्यावेळी असं मनात होतं की नक्की उपक्रम काय घ्यायचा, कारण साखर कारखान्यांमध्ये दोन प्रकार, सहकारी साखर कारखाने झाले, प्रायव्हेट साखर कारखाने झाले. ह्या सर्वांना एकत्र आणून एखादी अशी कुठली संकल्पना राबवावी की सर्व साखर कारखाने एकत्र येतील. मग असा विचार आला की स्पोर्ट्स हे जे आहे हे सर्वांना एकत्र करतं, सर्वांनाच काय देशांना सुद्धा, विविध देशांना सुद्धा एकत्र करतं. त्याच्यामुळे ही संकल्पना आली की आपण एक क्रिकेटची टुर्नामेंटशिप, कारण आपल्या भारतामध्ये क्रिकेटसाठी प्रचंड फॅन फॉलोईंग आहे, तर त्याची एक टुर्नामेंटशिप आपण भरवूयात साखर कारखान्यांची. ह्या संकल्पनेतून आपण हे क्रिकेट टुर्नामेंट सादर करतोय. तर सर्वप्रथम मी ह्या क्रिकेट टुर्नामेंटचे काही रूल्स समजून देऊ इच्छितो. तर महाराष्ट्र शुगर क्रिकेट लीग दोन हजार पंचवीस पर्व सोलापूर, भव्य tennis ball full speed cricket स्पर्धा. तर ह्यामध्ये सर्व सामने जे आहेत ते नॉकआउट पद्धतीने म्हणजे नाबाद पद्धतीने खेळवले जातील. अंपायरचे निर्णय आणि मॅनेजमेंटचे निर्णय हे अंतिम राहतील.
आता तीन तारखेपासून ते नऊ तारखेपर्यंत आम्ही असं नियोजन केलं आहे की साखर का काय म्हणतात त्याला, ह्या सर्व मॅचेस संपन्न होतील. समजा पावसामुळे एक दोन दिवस पुढे मागे झाले तर होतील तेवढे, पण तीन तारखेपासून नऊ तारखेपर्यंत दयानंद कॉलेजच्या ग्राउंडवरती आपण हे सामने करण्याचं ठरवलेलं आहे. त्याच्यासाठी दोन तारखेला आपण एक भव्य त्याचा उद्घाटन सोहळा पण करत आहोत. त्यासाठी मराठी सिनेसृष्टीतील काही नामांकित व्यक्तिमत्व, त्यानंतर महाराष्ट्राच्या हास्यजत्रेमधले काही कलाकार, तसेच आपल्या कारखाने जे आपल्यामध्ये सहभागी झालेले आहेत त्यांचे अधिकारी, पदाधिकारी, ओनर, चेअरमन साहेब ह्या सर्वांनाच आपण तिथे निमंत्रण दिलेलं आहे. पारितोषिकाचं जर मी याच्यामध्ये जर करायचं म्हणलं तर प्रथम पारितोषिक आपण तीन लाख रुपये असं देतोय आणि त्याच्यासोबत एक ट्रॉफी पण देतोय. द्वितीय पारितोषिक दोन लाखाचं असेल, तृतीय पारितोषिक एक लाखाचं असेल. आपला जो एम एस सी एल चा जो मॅन ऑफ the tournament असेल त्यासाठी आपण एक इलेक्ट्रिक स्कूटर ही द्यायचं ठरवलेलं आहे. तसेच man of the man of the tour sorry उत्कृष्ट गोलंदाज आणि उत्कृष्ट फलंदाज यांना आपण एकावन्न एकावन्न हजार रुपयाचे कॅश प्राईज ठेवलेला आहे. तसेच प्रत्येक मॅचला जे मॅन ऑफ the match असेल त्याला आपण हेडफोन, स्मार्ट वॉचेस किंवा कॅश प्राईज अशा पद्धतीने आपण द्यायचं ठरवलेलं आहे. तर अशा पद्धतीनं हे छोटंसं सर्व कारखान्यांना एकत्रित आणून काहीतरी उपक्रम करायचा आणि त्याच्यातून सगळ्यांना एकत्र आणून त्याच्यामधनं काहीतरी सोलापूरच्या पुढच्या भविष्यासाठी त्याच्यामधनं काहीतरी नियोजन करायचं याच्या पद्धतीने आपण नियोजन केलेलं आहे. तर हा असा साधारण याचा आराखडा आहे. तर याच्या पुढे जर आपल्याला काही प्रश्न उत्तर विचारायचे आणि त्यांनी आता दयानंद कॉलेजमध्ये भरपूर सुधारणा केली आहे त्यांच्या ग्राउंडमध्ये पण त्यांनी लॉन वगैरे केलेलं आहे आणि तिथं पाणी एक ते दीड दिवसाच्या वरती टिकत नाही.
प्रति पार्क. येस.
त्याच्यामुळेच मी म्हणलं की दोन ते नऊ तारखेपर्यंत आपण तीन ते नऊ तारखेपर्यंत आपण जे टुर्नामेंट भरवलेले आहेत ना त्याच्यामध्ये एक दोन दिवस पुढे मागं होऊ शकतं.
काय अडचण नाही, कारण इंदिरा गांधी स्टेडियमच्या.
साधारण किती टीम असणार आहेत?
सर आता सध्याला आमच्याकडे टीम ज्या आलेल्या आहेत त्या वीस टीम आहेत, जे वीस कारखाने आहेत त्यांच्या टीम आपल्याकडे आलेल्या आहेत. तर त्यांची नावे जर मी जाहीर करू इच्छितो सध्याला तर टीमची नावे ह्या प्रकारे आहेत. सर्वप्रथम सीताराम महाराज साखर कारखाना, आष्टी शुगर्स, विठ्ठल सहकारी साखर कारखाना Venunagar, Awtade sugar, Siddheshwar sugar Kumthe, Siddhanath sugar, Bhairavnath sugar, Jakraya sugar, Lokmangal agro, Bhairavnath sugar Sangola, Utopian sugar, Vitthal corporation Mhaisgaon, Shri स Shri Shankar sugar Sadashivnagar, Babanrao Shinde, Pandurang sugar, Kurmadas sugar, Sahakar Maharshi, Lokmangal sugar, Vitthalrao Shinde unit one, Loknete sugar. अशा पद्धतीने आता सध्याला वीस संघ आलेले आहेत आणि अजून दोन तीन जणांचे फोन आहेत चालू, त्यांचे पण संघ येण्याची शक्यता आहे.
त्याच्यामध्ये अ, क- कर्मचाऱ्यांसाठीच ही स्पर्धा आहे ना?
ही स्पर्धा जी आहे ती फक्त आणि फक्त साखर कारखान्यातले कर्मचारी, पदाधिकारी, अधिकारी. आम्ही याच्यामध्ये एजचं रिस्ट्रिक्शन ठेवलेलं नाहीये. ह्याच्यामध्ये फक्त आम्ही हे रिस्ट्रिक्शन ठेवलंय की तो कर्मचारी जो आहे तो कमीत कमी एक वर्ष तरी त्या कारखान्यामध्ये काम केलेला हवं.
चेअरमन सुद्धा सहभागी होईल.
चेअरमन सुद्धा सहभागी होऊ शकतात.
कर्मचारी विरुद्ध स- संचालक असा नाही ना सामना?
सॉरी,
कर्मचारी विरुद्ध संचालक असा सामना
नाही, तसं काय सामना नाही. आमचं असं हे मत आहे की चेअरमन असू दे किंवा फोर्थ ग्रेड वर्कर असू दे, ह्या सर्वांनी एक जर्सी घालून एकत्र खेळणं आमचं मोटो आहे. त्याच्यामुळे आम्ही त्याच्या पद्धतीनेच लीग ठेवलेली आहे. दोन तारखेला, दोन ऑगस्टला ह्याचं भव्य उद्घाटन होईल आणि तीन तारखेपासून सामने सुरू होतील दुसऱ्या दिवशीपासून.
आहेत का कोणी चेअरमन येणार आहे?
सॉरी, इथे
चेअरमन येणार आहेत का कोणी? हा, याला मॅचेसमध्ये.
टुर्नामेंटला.
मॅचेसला सर्व चेअरमनना आम्ही उद-, अ, निमंत्रण दिलेलं आहे आणि त्यातल्या नव्याण्णव टक्के चेअरमन लोकांनी सांगितलेलं की आम्ही येणार आहोत.
या वर्षी या स्पर्धा सुरू करण्याचा नेमका उद्देश काय? या वर्षीपासून का आपण सुरुवातच आता करताय?
आपण सुरुवात केलेली आहे आणि आमचं असं आम्हाला माहित नव्हतं की एवढा प्रतिसाद मिळेल की सर्व कारखाने एकत्र येतील किंवा येतील, पण जेव्हा मी कारखान्यांच्या चेअरमनची स्वतः वैयक्तिक भेटीगाठी घेतल्या, प्रत्येक कारखान्यावरती गेलो किंवा ते कारखाने नसतील त्यांच्या घरी गेलो, तर त्यांचा जो प्रतिसाद होता तर तो अतिशय चांगला होता. आणि त्या सर्वांनीच मला सांगितलं की बाबा तुम्ही जे हे करताय हे पहिल्यांदा होतं एकतर, आणि खूप चांगला उपक्रम ह्या शुगर इंडस्ट्रीमध्ये. आता आपल्याला माहिती आहे शुगर इंडस्ट्री म्हणजे नकळत कळत पॉलिटिकल आहे असं आपल्या, आपला एक दृष्टिकोन झालेला आहे. पण ही स्पोर्टमनशिप त्याच्यासाठीच आहे की बाबा सर्व पक्षाचे असतील, कोणीही पक्ष, आम्ही पक्षाचा बघणार नाही, कुठल्याही पक्षाचा असू दे, चेअरमन असू दे, चेअरमन साहेब असू दे, एम डी साहेब असू दे, कोणीही असू दे, त्या सर्वांना एका स्पोर्टसाठी आम्ही एकत्र आणतोय. आणि ही स्पोर्टमनशिप टिकवण्यासाठी आम्ही ह्या वर्षी जो प्रयत्न केला त्याला आम्हाला प्र-, प्रचंड प्रतिसाद मिळाला. त्याच्याच हिशोबाने आम्ही पुढच्या वर्षी देखील ह्याचं मोठ्या प्रमाणात आम्ही जाऊ हे आमचं ठरलेलं आहे. कारण ह्या वर्षी आप-, आमच्या डोक्यात होतं की फक्त सि-, अ, सोलापूर जिल्ह्यापुरतं, कारण सोलापूर जिल्ह्यामध्ये अडतीस कारखाने आहेत, फक्त सोलापूर जिल्ह्यापुरतं मर्यादित ठेवायचं असं डोक्यात होतं. पण जशी ही बातमी व्हायरल झाली तशी कोल्हापूरवरनं, नागपूरवरनं, साताऱ्यावरनं, पुणे जिल्ह्यातून सुद्धा कारखान्यांच्या कर्मचाऱ्यांचे फोन आले की आमची ही टीम घ्या. पण त्यांना आम्ही नम्रपणे सांगितलं की बाबा ह्या वर्षी आपण ठरवलेलं आहे की फक्त पर्व सोलापूर आहे, पण पुढच्या वर्षी आमचं असं नियोजन आहे की अख्ख्या महाराष्ट्रातल्या साखर कारखान्यांना आम्ही निमंत्रण देणार आहोत.
अ, खेळाडू.
खेळाडूची ओळख कसं करणार तुम्ही? बाहेरचे जे खेळाडू असते तर त्याची ओळख कसं करणार तुम्ही? काय नियोजन आहे त्याच्यासाठी?
त्या येस येस त्यासाठी का साखर कारखान्यामध्ये आम्ही तोच क्रायटेरिया ठेवलेला आहे. एक वर्ष त्यांनी काम केलं हवं, सहा महिने ते एक वर्ष आम्ही काम केलं हवं असं ठेवलेलं आहे. आणि त्यासाठी आम्ही त्याची पेमेंट स्लिप, त्याचा I D card, ह्या सर्व गोष्टींचं आम्ही त्याच्यावर निरसन करणार आहे आणि त्याच्यानुसारच पुढे जाणार आहे. तो एक क्रायटेरिया असेल.
भैयासाहेब, प्रथमतः तुमचं अभिनंदन की खूपच छान तुम्ही हा उपक्रम साखर कारखान्याचे कामगार आहेत त्यांच्या.
Thank you.